मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं असेल किंवा माध्यमिक शालांत परीक्षेनंतर दोन वर्षाचा I T आयचा कोर्स जो असतो सर्वेक्षक या यामधून जर तुम्ही केलेला असेल दोन वर्षाचा कोर्स, तर तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी असून महाराष्ट्र शासनाद्वारे आठशे शहात्तर जागा ह्या भूकरमापक म्हणजेच लँड सर्व्हेअर ग्रुप सी याच्या भरल्या जाणार असून वेतनश्रेणी ही एस सिक्स एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे असेल. अठरा ते अडतीस हा त्याचा वयोगट आहे, ज्यामध्ये एज रिलॅक्सेशन लागू आहे. जर तुम्ही यासाठी फॉर्म भरणार असाल तर ऑनलाईन फॉर्म तुम्हाला चोवीस दहापर्यंत त्यांच्या ऑथराईज वेबसाईटवर म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू डॉट भूमी अभिलेख dot Maharashtra dot G O V dot in यावर करणार करावं लागणार आहे. यामध्ये पुणेसाठी त्र्याऐंशी जागा, नागपूरसाठी त्र्याऐंशी जागा, अमरावतीसाठी एकशे सतरा जागा, नाशिकसाठी एकशे चोवीस जागा, कोकण विभागासाठी दोनशे एकोणसाठ जागा, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दोनशे दहा जागा ही विभागावाईज त्यांनी घोषित केलेली आहेत जागेची वॅकन्सीज. तर मित्रांनो, तुम्ही यासाठी जर पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध होईल. तसेच आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीच्या नवीन नवीन व्हिडिओची इन्फॉर्मेशन वेळची वेळेवर मिळत राहील. धन्यवाद.